थंडी एवढी वाढलेली आहे की काय बोलायलाच नको. दिवसा सुद्धा आमच्याकडे स्वेटर घालून बसायला लागते, एवढी थंडी वाढल्या. आमच्याकडेच काय, सगळीकडेच एवढी थंडी वाढल्या. आणि मग या थंडीमध्ये आपल्याला काहीतरी गरमागरम, काहीतरी हेल्दी, पौष्टिक असंच खावंसं वाटतं. म्हणून म्हटलं, मुलं पण आमची स्विमिंगला, कराटेला जातात, म्हणून म्हटलं त्यांच्यासाठी पण होईल आणि आपल्यासाठी पण होईल, म्हणून मस्त असे शेंगदाण्याचे आणि तिळाचे पौष्टिक लाडू बनवूया. यासाठी मी काय केलं, पहिला तर माझ्या गावाकडून दिलेल्या ज्या शेंगा होत्या त्या फोडून घेतल्या आणि नंतर गूळ बारीक चिरून घेतला आणि इकडं तीळ काढून घेतलेले आहेत मापासाठी एका वाटीमध्ये. गॅसवरती एक कढई ठेवली, कढईमध्ये ते वाटीभर तीळ घातले आणि ते तीळ चट चट उडेपर्यंत चांगले परतून घेतलेलं आहे. तीळ चांगले परतून घ्यायचे आणि खमंग असे भाजले की मी सुपामध्ये काढून घेतलेले आहेत. सुपामध्ये थोडेसे पसरायचे आणि थंड होऊ द्यायचे. आणि मग त्याच कढईमध्ये काय करायचं, 2 वाटी होतील एवढे शेंगदाणे घ्यायचे आहेत. शेंगदाणे सुद्धा चांगले भाजून घ्यायचे आहेत. तोपर्यंत मी काय केलं, तीळ थंड झाल्यानंतर एका भांड्यामध्ये काढून घेतलेले आहेत आणि त्याच सुपामध्ये मी आता हे शेंगदाणे थंड होण्यासाठी काढणार आहे. हे शेंगदाणे मी सुपामध्ये घातले आणि ते सुद्धा थोडेसे पसरून ठेवले जेणेकरून ते पटकन थंड होतील म्हणून. आणि नंतर मग काय केलं, त्याच कढईमध्ये 1 वाटी होईल एवढे काजू आणि बदाम घातले. तुम्हाला जर दुसरे ड्रायफ्रूट घालायचे असतील, अक्रोड असेल किंवा पिस्ता असेल तर ते सुद्धा तुम्ही घालू शकता, पण माझ्याकडे काजू बदाम होतं त्यामुळे मी तेच वाटीभर घातलेलं आहे. ते सुद्धा भाजलं आणि या शेंगदाण्यावरती घातलेलं आहे. आणि त्याच कढईमध्ये परत 2 चमचे तूप घातलं आणि तूप कडल्यानंतर त्याच्यामध्ये घातलेला आहे भरपूर असा डिंक. डिंक घालताना बघा केवढासा आहे आणि तो तुपामध्ये तळल्यानंतर कसा फुलतोय, भरपूर असा डिंक झालेला आहे. तुपामध्ये घातल्यानंतर फुलल्यामुळं एवढा डिंक झालेला आहे. आणि आपल्याला थंडीच्या दिवसामध्ये डिंकाची वगैरे खूप गरज असते, कारण सांधेदुखी वगैरे होत असते थंडीमध्ये आणि म्हणूनच आपल्याला अशा प्रकारच्या डिंकाची वगैरे खूप गरज असते, म्हणून मी भरपूर असा डिंक घेतलेला आहे. तो डिंक सुद्धा तळल्यानंतर मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. आणि यामध्ये आपल्याला साखरेचा किंवा पाकाचा अजिबात वापर करायचा नाही, त्यामुळे आपले लाडू एकदम हेल्दी आणि पौष्टिकच होणार आहेत. नंतर मी इकडं जे थंड करायला ठेवलेले शेंगदाणे होते ते हलकेसे चोळून घेतलेले आहेत. तुम्हाला जर पूर्ण साल काढायची असली तर तुम्ही काढू शकता आणि काढायची नसली तरी सुद्धा ठेवू शकता. मी शेंगा फोडूनच शेंगदाणे घेतले, त्यामुळे जास्त काय त्याची साल काढलेली नाही, हलक्या हाताने जेवढी निघू शकेल तेवढीच काढली आणि ते एका ताटामध्ये शेंगदाणे काढून घेतलेले आहेत. त्याच्यावरती मी जे आपण भाजून घेतलेले तीळ होते ते तीळ घातले आणि त्याच्यात मावेल एवढा किंवा आपल्याला हवा तेवढा गूळ घालायचा आहे बारीक चिरून घेतलेला.
आणि हे सगळं साहित्य चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि साहित्य मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आणि फिरवून घ्यायचं आहे. चालू बंद चालू बंद मिक्सर करायचा आणि अशा पद्धतीनं ते बारीक करून घ्यायचं आहे. एकदम पण पीठ करायचं नाही, थोडंसं रवाळच ठेवायचं आहे, म्हणजे खाताना सुद्धा हे लाडू मस्त लागतात म्हणून. आणि मिक्सरला असं चालू बंद चालू बंद करून मी वाटून घेतलेलं आहे. आणि तुम्ही बघू शकता अशा पद्धतीनं ते बारीक करून घेतलेलं आहे, म्हणजे रवाळ असं. आणि पुन्हा हे मिश्रण एका ताटामध्ये काढून घेतलेलं आहे. हे सगळे शेंगदाणे, तीळ, गूळ सगळं मी वाटून घेतलं आणि नंतर त्यामध्ये डिंक मिक्स केलेला आहे. डिंक तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा बारीक करू शकता, पण कुरकुरीत असाच खायला बरा लागतो म्हणून मी वरून घातलेला आहे. डिंक त्याच्यावरती घातला. नंतर वेलदोड्याची आणि जायफळाची पूड होती ती पण ह्याच्यावरती घातलेली आहे. आणि पुन्हा एकदा सगळं चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे, जेणेकरून डिंक आणि वेलदोड्याची जायफळची जी पूड आहे ती पूड सगळ्या मिश्रणाला लागली जाईल म्हणून चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. आणि नंतर मग याचे मस्तपैकी लाडू वळून घेतलेले आहेत. पहिल्यांदा बघायचं लाडू वळता येतात का, जर नाही वळता आले तर थोडासा गूळ अजून घालायचा, मग छान असे लाडू वळता येतात. कारण गूळ जर कमी पडला तर ह्याचे लाडू वळत नाहीत, मग थोडासा गुळाचं प्रमाण व्यवस्थित ठेवायला लागतं. आणि अशा पद्धतीने मी गूळ घालून छान असे याचे लाडू वळून घेत आहे. वरून अजून काही ड्रायफ्रूट वगैरे चिकटवायचे असतील तर तरी सुद्धा तुम्ही चिकटवू शकता. मी तर पंपकिन सीड्स घेतल्या होत्या वरती चिकटवायला, पण त्या चिकटतच नव्हत्या, थोड्याफार चिकटल्या आणि बाकीच्या पडायला लागल्या म्हणून मी त्या चिकटवायच्या बंदच केल्या. आणि अशा पद्धतीनं सगळे लाडू आपले तयार झालेले आहेत, बिना पाकाचे, बिना साखरेचे, एकदम पौष्टिक असे आपले गूळ शेंगदाण्याचे लाडू, गूळ शेंगदाणे आणि तिळाचे लाडू तयार झालेले आहेत, जे की थंडीच्या दिवसामध्ये सगळ्यांना अत्यंत पौष्टिक असे आहेत आणि सगळ्यांना खाता येतील असे. तुम्ही नक्की करून बघा. माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चला बाय.